नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, एक खुशखबर आहे. खुशखबर अशी आहे की pm kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता एकत्र येणार आहे. तर मित्रांनो, हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहे, तर हे कोणत्या तारखेला येणार आहे या संबंधित आपण माहिती बघणार आहोत. कोणत्या शेतकऱ्यांना येणार आहेत, ज्या शेतकऱ्यांना आले नाही त्या शेतकऱ्यांना काय करावं लागेल, या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे. pm kisan योजनेचा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसानचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा 5वा हप्ता एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. तसेच नमोच्या 5व्या हप्त्याच्या वितरणासाठी राज्य सरकारने 2254 कोटी रुपयांच्या निधी वितरणास मान्यता दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एकाच वेळी दोन्ही हप्ते मिळणार आहे. मित्रांनो, 4000 रुपये एकदाच तुमच्या खात्यामध्ये आता येणार आहे. जून महिन्यात नरेंद्र मोदींच्या हस्ते देशभरातील 9.3 कोटी शेतकऱ्यांना पीएम किसानच्या 17व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं. त्यासाठी 20,000 कोटी रुपयांचा निधी केंद्र सरकारने वितरित केला होता. तर नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते परळी येथील राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात करण्यात आलं होतं. त्यावेळी राज्य सरकारनं घाई गडबडीत निधीला मंजुरी दिली होती. तसेच घाई गडबडीने निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आला होता. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांना नमोचा चौथा हप्ता मिळाला नाही, अशी शेतकरी तक्रार करत होते. आता मात्र राज्य सरकारच्या शासन निर्णयानुसार पात्र शेतकऱ्यांचे प्रलंबित हप्त्याचे वाटपही 5 ऑक्टोबर रोजी करण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना या मागचा जो हप्ता आहे तो हप्ता मिळालेला नव्हता, तर तो हप्ता जो आहे मित्रांनो, तो हप्ता सुद्धा आता या हप्त्यासोबत येणार आहे. म्हणजे चौथा जो हप्ता होता नमो शेतकरी महासन्मान निधीचा, तो बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता. ठीक आहे. दरम्यान 2023च्या राज्य अर्थसंकल्पात राज्य सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर वर्षभरात शेतकऱ्यांना 6000 रुपये देणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्याचा निर्णय घेतला. या योजनेत शेतकऱ्यांना प्रत्येकी 4 महिन्यांनी 2000 रुपये याप्रमाणे 3 हप्त्यात केंद्र 6000 रुपये आणि राज्य सरकार 6000 रुपये देतं. म्हणजे शेतकऱ्यांना दिवसाला 17 रुपये 50 पैसे दिवसाला दिले जातात. अलीकडे या योजनेचे निकष अधिक कठोर करण्यात आले आहेत. त्यामुळे pm kisan योजनेतून राज्यातील 5 लाख शेतकरी बाहेर काढण्यात आले आहेत. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी घडत आहे. 5 लाख शेतकरी बाहेर काढण्यात आलेले आहेत वेगवेगळे निकष लावून. ठीक आहे. आणि आता जे शेतकरी या योजनेमध्ये पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना 5 तारखेला 4000 रुपये मिळणार आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.